harshada khanvilkar या मराठी मालिका विश्वातील दिग्गज अभिनेत्री आहेत. आपल्या दमदार अभिनयासाठी त्या ओळखल्या जातात. मात्र त्यांच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल फारच थोडी माहिती लोकांना आहे. आज या व्हिडिओद्वारे आम्ही तुम्हाला त्यांच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल सांगणार आहोत. harshada khanvilkar यांच्याबद्दल बोलायचे तर त्यांचा जन्म 2 जुलै 1973 रोजी झाला. अत्यंत अनपेक्षितरित्या त्यांचा अभिनय क्षेत्रात प्रवेश झाला. कॉलेजमध्ये असताना harshada khanvilkar यांचे फोटो त्यांच्या एका फॅमिली फ्रेंडने काढले होते. ते एका मॅगझिनच्या कव्हर पेजवर झळकले होते. विशेष म्हणजे त्यांचा फोटो मॅगझिनच्या कव्हर पेजवर झळकला आहे हे त्यांना ठाऊकच नव्हतं. हर्षदा ह्यांच्या मॅगझिनवरचा फोटो बघून प्रसिद्ध अभिनेत्री नीना गुप्ता यांनी हर्षदासोबत संपर्क साधला. पहिल्याच भेटीत नीना गुप्ता हर्षदा यांच्या अभिनय कौशल्यावर खुश झाल्या. त्यांनी त्यांच्या दर्द या मालिकेसाठी हर्षदा यांची निवड केली. त्यावेळी त्यांना दूरदर्शनवरील दामिनी या मालिकेसाठी विचारणा झाली. दामिनीनंतर त्यांनी उचापती, गुरुकुल अशा मालिकांमध्ये कामं केली. मात्र त्यांना महत्त्वाचा रोल आभाळमाया या मालिकेत साकारायला मिळाला. ही मालिका त्यांच्या करिअरचा टर्निंग पॉईंट ठरला. याच दरम्यान प्रसिद्ध दिग्दर्शक सिनेमॅटोग्राफर संजय जाधव यांच्यासोबत हर्षदा यांची मैत्री झाली. त्यांनी मिळून हॅपनिंग्स अनलिमिटेड या नावाने निर्मिती संस्था काढली. बेधुंद मनाच्या लहरी ही त्यांची निर्मिती असलेली पहिली मालिका होती. नंतर झी मराठीच्या ऊन पाऊस, कळत नकळत, माझ्या प्रियाला प्रीत कळेना या मालिकांमध्ये त्यांनी केलेलं काम गाजलं. अभिनयासोबतच हर्षदा कॉस्ट्यूम डिझायनरसुद्धा आहेत. त्यानंतर त्यांनी अनेक मालिका आणि सिनेमांसाठी कॉस्ट्यूम डिझायनिंग केलं आहे. त्यानंतर आलेल्या पुढचं पाऊल या मालिकेनंतर harshada khanvilkar यांच्या करिअरला नवं वळण मिळालं. या मालिकेतील त्यांनी साकारलेलं अक्कासाहेब हे पात्र खूप गाजलं होतं. त्यानंतर त्यांनी याच प्रकारचे पात्र रंग माझा वेगळा या मालिकेत साकारलं होतं. पुढे सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेतही त्यांनी महत्त्वाचा रोल साकारला आहे. नंतर आलेल्या लक्ष्मी निवास या मालिकेत त्यांनी अत्यंत वेगळे पात्र साकारले आहे. या मालिकेत त्यांनी त्यांची इमेज ब्रेक करणारं सोज्वळ आणि सोशिक अशा लक्ष्मीचे पात्र साकारले. सध्या त्या सन मराठीवरील मुलगी पसंत आहे आणि झी मराठीवरील लक्ष्मी निवास या दोन मालिकेत काम करत आहेत. harshada khanvilkar या संजय जाधव यांच्या पत्नी आहेत असे लोकांचा समज आहे. मात्र हे दोघं बिझनेस पार्टनर आहेत. शिवाय या दोघांत घट्ट मैत्रीचं नातं आहे. संजय जाधव हर्षदा यांना आपल्या घरातील एक सदस्य मानतात. त्यामुळे दोघांचे एकमेकांच्या कुटुंबांसोबत फोटो सोशल मीडियावर पाहायला मिळतात. harshada khanvilkar 52 वर्षाच्या असून अजून अविवाहित आहेत.